चिन्ह गोठवलं तरी आम्हाला चालेल, पण ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांचं मोठं विधान. शिवसेनेचे निवडणूक चिन्ह धनुष्यबाण हे सध्या उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या पक्षाकडे आहे. या निवडणूक चिन्हावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष आग्रही आहे. गेल्या प्रकरणी गेल्या दोन वर्षांपासून हे प्रकरण प्रलंबित आहे. धनुष्यबाण आणि या निवडणूक चिन्हासंबंधी अंतिम सुनावणी आज सर्वोच्च न्यायालयात पार पडणार आहे. त्यामुळे या सुनावणीत कोणाचा विजय होणार याची उत्सुकता वाढलेली आहे. आणि त्यातच खासदार अरविंद सावंत यांनी मोठं विधान केलेलं आहे. अरविंद सावंत यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. त्यावेळेस त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. ते म्हणाले, न्यायाधीशांचं नाव सूर्यकांत आहे, किमान सूर्याचा तरी प्रकाश पडू द्या. आशेचा झरोका तुमच्या खिडकीमधून येऊन असं दाखवा. संविधानातील तरतुदीनुसार, नियमानुसार, कायद्यानुसार व्हावा तो न्याय हक्क आम्हाला मिळावा, तो हक्क आहे. न्यायालयाने न्याय दिला पाहिजे. चिन्ह गोठवलं तरी आम्हाला चालेल. खरं तर चिन्ह तेव्हाच गोठवायला पाहिजे होतं. चिन्ह माझ्या बापाचं नाव तुम्ही दुसऱ्याला देणार का? आम्हाला चिन्ह आणि नाव दोन्ही मिळालं पाहिजे. चिन्ह आणि नाव आमचं आहे. जे सोडून गेले ते घर सोडून गेलेले आहेत. तसेच मुख्यमंत्री होतात, कारभारी केला, लाज वाटली पाहिजे. संबंध इतिहासाला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाची धजिया उडवत आहेत. सत्ताधारी लोकांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
नाव सूर्यकांत आहे, सूर्याचा प्रकाश जरा तरी पडू द्या, दाखवा की आहे आजही आशेचा झरोका तुमच्या खिडकीतून येईल बरं, असं तरी दाखवा. आणि तो आम्हाला फेवर नको, संविधानातील तरतुदीनुसार हवा आहे, नियमानुसार हवा आहे, कायद्यानुसार हवा आहे. हक्क आहे आमचा, तो न्याय हक्क मिळावा आम्हाला, ही अपेक्षा आहे. निदान आता तरी ते जस्टिस डिनायड डिनायड जे होतंय ते होऊ नये असं मला अपेक्षा आहे.
आणि तुमच्याजवळ पुन्हा एकदा तुमचं चिन्ह धनुष्यबाण येईल.
हां,
शेवटला प्रश्न, तुमचा धनुष्यबाण तुमच्याजवळ परत येईल?
मला आला तर आनंद आहे ना. प्रश्न असा आहे, त्यांनी न्याय दिला पाहिजे की नाही? अहो, चिन्ह गोठवलं तरी चालेल आम्हाला. खरं तर चिन्ह तेव्हाच गोठवायला पाहिजे होतं जर तुम्हाला द्यायचं होतं तर, पण नाव आणि चिन्ह दोन्ही कसं देऊ शकता? नाव तर देऊ शकत नाही ना तुम्ही. माझ्या बापाचं नाव तुम्ही दुसऱ्याला देणार का? नाव कसं देऊ शकता? हा खरा मुद्दा आहे. आणि म्हणून चिन्ह आणि नाव दोन्ही मिळाली पाहिजेत खरं तर न्यायानं. देताच कामा नये, ते आमची आहेत आमची. त्यांना काय करायचं, त्यांनी गेलेत ना घर सोडून, त्यांना जे काय करायचं ते करू दे ना त्यांना. लोकशाहीमध्ये त्यांना जायचं मुंबई मुंबई, पण पक्षांतर सदस्यत्व रद्द व्हायला पाहिजे. मुख्यमंत्री होतात, कारभार करतात, लाज वाटली पाहिजे. महाराष्ट्राच्या सबंध इतिहासाला काळीमा फासणारी गोष्ट घडलेली आहे, लक्षात ठेवा, काळीमा फासणारी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची मिनटा मिनटाला धजी उडवतात ते लोक.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.